मंदिर सुशोभीकरणामुळे पंढरीत पंधरा मार्चपासून विठुरायाचे पदस्पर्श दर्शन, पहाटे पाच ते सकाळी दहा वाजून पंचेचाळीस पर्यंत मुखदर्शन. अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असलेल्या पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन व संवर्धनाचे काम सुरू असून पुढील टप्प्यात पंधरा मार्चपासून मंदिराच्या गर्भगृहातील कामास प्रारंभ होत आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन पंचेचाळीस दिवस बंद राहील. या काळात पहाटे पाच ते सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत मुखदर्शन सुरू राहणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. दोन महिन्यांपासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धनाच्या दृष्टीने काम सुरू असून राज्य सरकारने यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. आता गर्भगृहातील काम सुरू होत आहे. मूर्तींच्या संरक्षणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यासाठी भक्तनिवासात मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ औसेकर, संभाजी शिंदे, डॉ. दिनेश कदम आदींच्या उपस्थितीत बैठक झाली.